कार्यक्रमासाठी जे सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत त्या सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी आणि या अभ्यास वर्गाची एकूण भूमिका आणि त्याविषयी प्रास्ताविक करण्यासाठी मी विनंती करतो आपल्या प्रांताचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब औटी यांना.
मध्य महाराष्ट्र प्रांताच्या प्रांतस्तरीय अभ्यास वर्गाच्या निमित्ताने या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी खात्यामध्ये एक वेगळं आगळं वेगळं असं नाव ज्यांचं आहे त्या महाराष्ट्र राज्याचे कृषी संचालक आदरणीय विनयकुमार आवटेजी आजच्या आपल्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी कवडे आणि महाराष्ट्र राज्याचं ज्यांच्याकडे 4 प्रांत आहेत आणि ज्यांच्याकडे दायित्व आहे क्षेत्रीय संघटन मंत्री आदरणीय नितीनजी काकडे सर, महाराष्ट्रामध्ये ग्राहक चळवळ रुजवण्यामध्ये अत्यंत मोलाचं असं योगदान दिलेले अखिल भारतीय ग्राहक पंचायतचं मध्य महाराष्ट्र प्रांताचे पूर्व अध्यक्ष आणि आत्ताचे विद्यमान केंद्रीय कार्यकारिणी सदस्य धनंजयराव गायकवाड, प्रांताचे संघटन मंत्री संदीपजी जंगम, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व मध्य महाराष्ट्र प्रांताची प्रांत कार्यकारिणी, त्याचबरोबर आजचा हा असा मोघम अभ्यासवर्ग नाही तर प्रत्येक तालुक्यातून 2 कार्यकर्ते या ठिकाणी मध्य महाराष्ट्र प्रांतामध्ये 10 जिल्हे 2 महानगर येतात आणि प्रत्येक तालुक्यातून 2 कार्यकर्त्यांना आजच्या ह्या अभ्यासवर्गाला निवडक कार्यकर्त्यांच्या अभ्यासवर्गाला निमंत्रित केलेले आहेत. सर्व जिल्ह्यातून आलेले जिल्हा कार्यकारिणी, तालुक्यातले अध्यक्ष संघटक, प्रांत कार्यकारिणी सर्वांचं आजच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या भूमीमध्ये आपणा सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. आज या ठिकाणी आपण जो अभ्यास वर्ग या निमित्ताने घेत आहोत त्याच्या संदर्भात मी आपणास बोलू इच्छितो. अखिल भारतीय ग्राहक पंचायतची स्थापना त्याला 51 वर्ष झालीत. ग्राहक चळवळ पुण्यात सुरू झाली, परंतु ग्राहक विचाराची परंपरा ही अनादिकालापासून चालत आली. इसवी सन पूर्व 2300 वर्षापूर्वी कौटिल्याने ग्राहकांचं अर्थशास्त्र लिहिलं. यज्ञवल्क्य असेल, मनुस्मृती असेल, अनेक ग्रंथांमध्ये ग्राहकाच्या हिताच्या रक्षणाच्या दृष्टिकोनातून अनेक ठिकाणी आपल्याला उल्लेख केलेला आढळून येतो.
15 मार्च 1962ला अमेरिकेमध्ये जॉन केनेडीनं ग्राहकांना उद्देशून भाषण केलं, एक विधेयक आणलं आणि जागतिक ग्राहक दिन म्हणून साजरा जरी केला जात असला तरी खऱ्या अर्थाने ग्राहक विचाराची परंपरा जर कुठे जर रुजली असेल तर ते ह्या भारतभूमीमध्ये रुजलेले आहे. मी आवर्जून या निमित्ताने सांगतो, या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वराज्य निर्माण होईल, सर्वकडे सुख शांतता नांदेल अशी परिस्थिती होती. या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी प्राणाच्या आहुत्या दिल्या त्यामध्ये भगतसिंग असेल, राजगुरू असतील, सुखदेव असेल आणि ज्याला स्वदेशीचा आपण जो नारा देतो त्या संदर्भामध्ये या ठिकाणी बाजूच्या तालुक्यातील आंबेगाव तालुक्यातील परदेशी कपड्यावरती बहिष्कार टाकणारा एक तरुण युवक कार्यकर्ता पुढे आला आणि त्यांनी परदेशी मालावरती जे काही कपडे आहेत त्याच्यामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी बहिष्कार टाकला आणि त्यांनी त्यावेळेस ह्या परदेशी कपड्यांवरती बहिष्कार टाकल्याच्या नंतर हुतात्मा बाबू गेनू त्या गाडीला आडवा झाला आणि त्याच्यात त्याचा प्राण गेला, त्याच्यावरून गाडी ह्या ब्रिटिशांनी घातली. असं ज्यांनी ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाच्या आहुत्या दिल्या त्याच परिस्थितीमध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतरचा कालखंड पाहिला. 1972-75चा जे काही 2 ते 3-4 वर्षाचा कालावधी होता, देशाला स्वातंत्र्यावर जे स्वप्न आपण पाहिलं होतं का स्वराज्य निर्माण होईल, खऱ्या अर्थाने स्वराज्य निर्माण झालं का तर प्रत्येक ठिकाणी लुटमार आणि लुटमार ग्राहकाची बघायला मिळत होते. 72चा दुष्काळ होता आणि त्या 72च्या दुष्काळामध्ये धान्य मिळत नसो म्हणून अनेक वृत्तपत्रामध्ये बातम्यामध्ये राखाण्याच्या राखाणे येत होते. कम्युनिस्ट नेते आदरणीय नाना नागपूरला एका ठिकाणी त्यांनी भाषण ऐकलं, कम्युनिस्ट नेते AB Vardhan म्हणून, त्यांनी सांगितलं धान्य मिळत नसेल तर गोदाम लुटा. हे सगळं पाहिल्याच्या नंतर एक तरुण युवक वय वर्ष 42 बेचैन झाला. काय होणार या देशाचं, अस्वस्थ मन निर्माण झालं. कारण हा युवक जो होता हा वय वर्ष 22ला 1953च्या कालखंडामध्ये ज्यांनी दादरा नगर हवेलीसारखा जो प्रांत आहे जो पोर्तुगीजांच्या ताब्यात होता तो भूभाग मिळवण्यासाठी पिस्तुला बंदूक घेऊन लढणारी मंडळी जी होती त्यामध्ये आदरणीय ग्राहक तीर्थ बिंदुमाधव जोशी होते. त्यांनी ते जे काही स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जी काही प्राणाची बाजी लावली त्याच ठिकाणी पुन्हा एकदा अशी अराजकता मारल्याच्या नंतर अस्वस्थ झाले होते. काय करावं सुचत नव्हतं, म्हणून न्यायाची जाण असणारी माणसं पुण्यासारख्या ठिकाणी एकत्र आली आणि त्यांच्या विचार मंथनातून जे अमृत बाहेर पडलं ते म्हणजे अखिल भारतीय ग्राहक पंचायत. अखिल भारतीय ग्राहक पंचायतची स्थापना 6 सप्टेंबर 1974ला पुण्यात झाले. बघता बघता 1974ला जी संघटना स्थापन झाली गेल्या 51 वर्षात हे देशातलं एक राज्य, एक प्रांत किंवा जिल्हा राहिला नाही का त्या ठिकाणी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीची शाखा नाही. गोवा असेल, दीव दमण असेल, जम्मू काश्मीर पासून तर कन्याकुमारीपर्यंत अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचं 40 प्रांतामध्ये आता काम उभं आहे. नानांनी चळवळ स्थापन केली. 1974ला चळवळ स्थापन केली. चळवळ स्थापन करत असताना संघटन कसं बांधलं पाहिजे हे नानांनी अत्यंत या ठिकाणी आलेल्या कार्यकर्त्याला मी आवर्जून या निमित्ताने सांगतो आहे. संघटन बांधलं पाहिजे, मग काय करायला पाहिजे? आपण गणेश उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी श्री क्षेत्र विघ्नहर गणपती या पावनभूमीमध्ये आपण जमलेलो आहोत. त्यावेळी देखील गणेश उत्सव म्हणले का प्रत्येक ठिकाणी श्रीफळ देव वाढवला जायचा आणि म्हणून चढ्या दराने नारळाची, श्रीफळाची विक्री होत होती. काय करावं म्हणून नानांनी त्या टायमाला उत्पादक ते थेट ग्राहक केरळवरनं डायरेक्ट एक गाडी भरून आणली. ज्या दराने पुण्यासारख्या शहरामध्ये नारळ विकला जात होता त्याच्या निम्म्या दरामध्ये पुण्यामध्ये पहिला प्रयोग कुठला केला असेल तर श्रीफळ वाढवण्याचा, आणि तिथून ह्या चळवळीच्या कामाला त्यांनी सुरुवात केली. नानांनी ग्राहकाचं संघटन कसं बांधावं म्हणून ग्राहकांनी नानांनी 25 ग्राहकांचा ग्राहक संघ उभा केला. आणि ग्राहकाचे संघ उभा करता करता 2 ते 2.5 महिन्यामध्ये 2500हून अधिक ग्राहक संघ बांधले. 1974ला पुण्यात चळवळ सुरू झाली, ग्राहकाचे संघ बांधले. 1975ला त्यावेळचे आपले संगीतकार बापूजी सुधीर फडके हे देखील होते. आणि त्यानंतर 1975ला मुंबई ग्राहक पंचायतची स्थापना मुंबईमध्ये केली. आणि बघता बघता 1975च्या नंतर 1976 ते 78 2 वर्षामध्ये भारतातला एकही प्रांत ठेवला नाही. त्या ठिकाणी आदरणीय नानांनी प्रवास केला आणि संघटन उभं करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला, ग्राहक संघटना बांधली. परंतु पूर्वीच्या काळातली अशी परिस्थिती, नातवाने आजानी तक्रार करायची, नातवाच्या काळात निकाल लागायचा, अशी धीमी प्रोसिजर होती. आणि मग हे जे काही संघटना बांधली, परंतु जे काही सर्वसामान्य जे नाडणारे जे आहेत, सर्वसामान्याला न्याय मिळाला पाहिजे, कायद्याची निर्मिती करण्याची आवश्यकता गरज भासू लागली. आणि 1978च्या काळात लोणावळ्याला आता आपण ज्या पद्धतीने मध्य महाराष्ट्र प्रांताचं या ठिकाणी आपण सगळे बसलो आहोत अशाच पद्धतीचा अधिवेशन लोणावळ्याला भरवला. आणि त्या लोणावळ्यामध्ये अनेक मंडळी एकत्र आली होती आणि अनेक जिल्ह्यातली मंडळी त्या ठिकाणी होते. आणि म्हणून त्या ठिकाणी प्रत्येकजण सांगत होता, प्रश्न म्हणजे जमीन महसुलाचा विषय असेल किंवा इतर कुठलाही पण कृषीचा विषय असेल, हे जर विषय जर प्रश्न सुटत नाही तर मग जन आंदोलन करू, तोडफोड करा, मोर्चा काढा, अशी सगळी भाषा प्रत्येकाच्या तोंडून ऐकायला येत होते.
नानांनी मनात विचार केला, ही जी चळवळ आहे ही रचनात्मक चळवळ आहे आणि म्हणून सविनय पद्धतीनं हे आंदोलन लढवलं गेलं पाहिजे, म्हणून रचनात्मक पद्धतीचं आंदोलन म्हणून त्याच ठिकाणी निर्णय केला. सविनय कायदेपालनाची चळवळ नानांनी सुरू केली आणि सविनय पद्धतीतून संवादाच्या माध्यमातून ही चळवळ उभी राहिली पाहिजे म्हणून एक कायद्याचा मसुदा देखील त्यावेळेस तयार केला. अत्यंत न्यायाची जाण असणारी त्याच्यातली अभ्यासक मंडळींची एक समिती बनवली. ॲडव्होकेट प्रकाशजी मुदंडा अशासारखे मंडळी जी काही मंडळी त्याच्यात वकील क्षेत्रातले अनुभव असणाऱ्या मंडळींची समिती बनवली. अनेक लोकांशी नाना भेटले. यौवन 1978ला जो का 20 कलमी कार्यक्रम इंदिराजी गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांनी 20 कलमी कार्यक्रम जो जाहीर केला, त्या 20 कलमी कार्यक्रमामध्ये ग्राहक संरक्षणाचा एक टॉपिक घेतला होता. त्या काळामध्ये नानांची एक डॉक्युमेंटरी फिल्म देखील बाहेर आली होती का कशा पद्धतीनं चळवळ सुरू केली पाहिजे, समाज शोषणमुक्त समाज उभा करण्यासाठी ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे हे त्या डॉक्युमेंटरीच्या एका डॉक्युमेंटरी फिल्ममधून दाखवण्यात आलं होतं. मग 1900 इंदिराजी गांधींना भेटले, त्याच्यानंतर इंदिराजीनंतर जे कायद्याचं प्रारूप बनवलं होतं त्याचा सातत्यानं पाठपुरावा करत आले, पण कुठलाही तोडफोड जलादोष न करता एका अखिल भारतीय सर्वसामान्य जनतेने एक विधेयक तयार केलं आणि ते पार्लमेंटमध्ये 1980च्या कालखंडात रामभाऊ म्हाळगी हे पुण्याचेच खासदार म्हणून निवडून गेले. 1981ला ते विधेयक मांडलं, परंतु त्यांचा त्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये देहावसान झालं. पुन्हा तोच विषय 1980-81ला मांडलेलं विधेयक HKL Bhagat हे खासदार असताना हे विधेयक 1986ला त्यावेळेस देखील आदरणीय नाना त्यावेळचे तत्कालीन पंतप्रधान राजीवजी गांधी यांना भेटले, त्यांना हा सर्व कायद्याचा मसुदा समजून सांगितला. त्यावेळेस राजीव गांधींचा डायलॉग आहे, बिंदूजी आपने तो ये बुनियादी चीज लाई है, कायदा तो बन जाएगा. अशा पद्धतीनं कौतुक राजीव गांधींनी आदरणीय नानांचं केलं आणि 24 डिसेंबर 1986 रोजी ग्राहक संरक्षण कायदा पारित झाला. खऱ्या अर्थानं या देशातला तमाम नागरिक खऱ्या अर्थाने राजा झाला. भारताच्या प्रजासत्ताक दिना राज्यामध्ये असं एक अभिनव विजय किंवा एक नोंद घेण्यासारखं काम ग्राहक पंचायतच्या माध्यमातून झालं आणि कायदा सर्वसामान्य ग्राहक राजा झाला. अशा पद्धतीने कायदा झाला. कायद्याच्या माध्यमातून ग्राहक न्यायमंचाची रचना या देशामध्ये राज्यामध्ये उभी राहिली. बघता बघता न्यायमंचाची रचना उभी राहिली. न्यायमंचाची रचना उभी राहिल्यानंतर 1995च्या कालखंडामध्ये ग्राहक कल्याण उच्च अधिकार समिती म्हणून मंत्रिस्तरीय ग्राहक उच्च अधिकार, त्याला डायरेक्ट कॅबिनेट दर्जाचे अधिकार दिले. आदरणीय नानांनी ते मंत्रीपद या महाराष्ट्रामध्ये काही अटी घालून स्वीकारलं आणि पुन्हा एकदा ह्या चळवळीला गती मिळण्याच्या दृष्टिकोनातून काम आदरणीय नानांनी खऱ्या अर्थाने केलं. अशा पद्धतीचं काम नानांनी उभं केलं. ग्राहक पंचायतीची काही फलनिष्पत्ती आहे ही या निमित्ताने मी आपणाला आवर्जून या ठिकाणी सांगितलं.
ग्राहक पंचायतचं संघटन बांधलं, परंतु ग्राहक पंचायतचं संघटन कुठेतरी तेल तूप स्वस्त मिळण्यापुरतं मर्यादित नाही, तर ही म्हणून तो काम केलं. ग्राहक चळवळीचं जे काम चालू आहे त्याच्या संदर्भात मी सांगतो, ग्राहक पंचायतीचं काम ते एक चतुसूत्री सांगितलेलं आहे. काम जर कुठलंही जर करायचं जर असेल, कुठलंही जर काम जर करायचं जर असेल तर काहीतरी रचना असावी लागते. म्हणून ग्राहकांचं संघटन, ग्राहकांचं प्रबोधन, रचनात्मक कार्य आणि संघर्षात्मक अशा चतुसूत्रीच्या आधारावर अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचं काम देशभर सध्या उभं आहे. ग्राहकांचं संघटन करणं, आताच मी सांगितलं, ग्राहकाचं संघटन जर करायचं असेल तर उपक्रम राबवावे लागतात. म्हणून त्या ठिकाणी उत्पादक तर थेट ग्राहक अशा पद्धतीने ग्राहकांना संघटित करण्याच्या दृष्टिकोनातून उपक्रम राबवले, परंतु एखादी वस्तू स्वस्त मिळण्यासाठी ते साध्य नाही, ते साधन आहे. आणि म्हणून नानांनी सांगितलं का ही मर्यादित फक्त तेल तूप स्वस्त मिळण्यापूर्वी मर्यादित चळवळ नाही, तर ही व्यवस्था सुधारणारी चळवळ आहे. म्हणून ग्राहकांचं संघटन मजबूत केल्याशिवाय ग्राहकांचे सर्वसामान्याचं शोषण हे थांबवलं जाणार नाही. म्हणून ग्राहकाचं प्रथमतः संघटन केलं पाहिजे. ग्राहकाचं संघटन केल्यानंतर ग्राहक प्रबोधनाच्या माध्यमातून आपल्याला हे काम पुढे नेता येईल. म्हणून ग्राहकांच्या हक्काबरोबर कर्तव्याची देखील जाणीव सर्वसामान्याला करून दिली पाहिजे. म्हणून संघटित शक्तीला बरोबर लोकशक्तीची आपण जर जोड जर दिली तर शोषणमुक्ती होऊ शकते, असा विचार आदरणीय नानांनी मांडला. म्हणून ग्राहक पंचायतीचे कार्य कशा पद्धतीनं करावं हे आपण येत्या 2 दिवसामध्ये आपण शिकणार आहोत. ग्राहक पंचायतीनं संघटनात्मक रचना आणि कार्यपद्धती आपण आजमावणार आहोत. प्रांतातील या ठिकाणी सर्व प्रांत कार्यकारिणी पदाधिकारी आहेत, सर्व आयाम प्रमुख या निमित्ताने आहेत. मग यामध्ये पर्यावरणाचा विषय असेल, रोजगार सृजनचा विषय असेल, पर्यावरणाने किती पर्यावरण असेल, रोजगार सृजन असेल, जागरण असेल, असे सर्व विषयांचा अभ्यास आपण येत्या 2 दिवसामध्ये आपण करणार आहोत. म्हणून रचनात्मक पद्धतीने ग्राहक संघटन, ग्राहक प्रबोधन आणि रचनात्मक कार्य केल्याशिवाय म्हणजे छोटे छोटे मोठे छोटे छोटे दुर्ग, छोटे छोटे कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण हे कार्यक्रम करत असतो. आणि म्हणून रचनात्मक माध्यमातून आपण हे सगळं काम उभं करायचं आहे. त्याचबरोबर आपण जे करणार आहोत संघर्षात्मक कार्यक्रम. आता संघर्ष म्हटलं का कसला संघर्ष, तर रचनात्मक संघर्ष. रचनात्मक संघर्ष करायचा आहे, परंतु तोडफोड न करता छोटे मोठे प्रश्न, मग विजेचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, कृषीच्या संदर्भातला विषय असेल, मग विजेच्या संदर्भामध्ये असेल तर त्या रचनात्मक पद्धतीने जो काही आपली जी पद्धत आहे, म्हणजे रचनात्मक पद्धतीने म्हणजे पहिल्यांदा एखादं कुठलंही आंदोलन जर आपण हातात जर घ्यायचं असेल तर पहिल्यांदा आपण पत्रव्यवहार करतो, त्यांच्याशी चर्चा करतो, गाठीभेटी करतो, जर एखादा अन्याय करत आला तर निषेध व्यक्त करतो आणि त्याच्याही पलीकडे गेल्यानंतर सत्याग्रह, समजा हट्टाग्रहाचं आंदोलन, अशा पद्धतीनं आंदोलन करून आपण तो कार्यक्रम पुढं नेण्याचा प्रयत्न आपण सातत्यानं करत असतो. मग त्याच्यामध्ये अखिल भारतीय ग्राहक पंचायतीमध्ये अनेक आपण आंदोलनं राबवली. कृषी स्वाभिमान योजनेमध्ये मंजूर भारापेक्षा वाढीव वीज भार वापरला म्हणून महावितरण कंपनीला केला दंड. या राज्यामध्ये 60 कोटीहून अधिक दंड आकारला होता, पण आपण हट्टाग्रहाचं आंदोलन केलं. राज्य सरकारला दखल घ्यावी लागली आणि 60 कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ज्यांचे चुकीच्या पद्धतीने घेतलेल्या रकमा त्यांना परत कराव्या लागल्या. मग त्याच्यामध्ये पाझरपट्टीचं आंदोलन असेल, गॅसचे असेल, अनेक विविध आंदोलनं, छोटी मोठी आंदोलनं सातत्यानं आपण करत राहिलो. आपण नेहमी बघतो कामगारांचा संप असतो, मालकांची टाळेबंदी असते, ग्राहकांचा काय, ग्राहकांचा पण संप असतो, पण त्याला आपण संप म्हणत नाही, त्याला आपण तो ग्राहकांचा बहिष्कार. आपण यापूर्वीच्या काळात सन 2002च्या कालावधीमध्ये आपण पुण्यामध्ये आता आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष झेंडे पाटलांनी एक मुद्दा आता आवर्जून उपस्थित केला का ज्यांनी ज्यांनी लकी ड्रॉ लावलेला आहे, म्हणजे बक्षीस एखादा व्यवसायासाठी व्यापार वृद्धीसाठी lucky draw, bumper lottery ticket असं न करता व्यापार वृद्धीसाठी नाही तर बक्षीस स्पर्धा योजना विद्यार्थ्यांना गुणवत्तेसाठी ठीक आहे, परंतु ग्राहकांना जर कोणी जुगारी बनवत असेल तर त्या संदर्भामध्ये ग्राहकांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला पाहिजे. म्हणून लकी ड्रॉ ऑपरेशन धुळफेक लेले काका या निमित्ताने या ठिकाणी श्रीकांत जोशी आहेत, सगळी मंडळी या निमित्ताने आहेत का त्या आंदोलनामध्ये सगळे त्याच्यामध्ये आग्रही पद्धतीने उतरले होते. आणि त्या टायमाला रांका ज्वेलर्सपासून फतेहसिंग रांका अनेकांनी लकी ड्रॉ आणि जेवढे ठराविक खरेदीवरती सोने खरेदीवरती 2 किलो सोने खरेदी, मारुती गाडी वगैरे अशा स्पर्धा लावल्या होत्या. परंतु व्यापार उद्योग 1955 कायदा हा बक्षीस स्पर्धा योजना कायदा आहे, त्याच्या अंतर्गत दिलेला परवाना देखील त्यावेळेसचे उमेशचंद्र सरंगे विभागीय आयुक्त होते आणि त्यावेळेस त्या योजना जे केल्या होत्या त्यांना ती मागे घ्याव्या लागल्या. याच्याही पलीकडे जाऊन त्याच्या संदर्भामध्ये हायकोर्टामध्ये देखील याचिका दाखल केली होती आणि त्यामध्ये देखील हायकोर्टाने देखील अशा पद्धतीची योजना करता येणार नाही अशा पद्धतीने सांगितलं. अशा पद्धतीने ग्राहकांचा बहिष्कार अशा पद्धतीचे एक वेगळ्या पद्धतीने रचना आपण या निमित्ताने करत आहोत. या निमित्ताने बोलण्यासारखे खूप विषय आहेत. ग्राहक जे आहे उत्पादनात वाढ, वितरणात समानता आणि उपभोगावर संयम ही त्रिसूत्री सांगितलेली आहे. आता जो आदरणीय नानांनी 1974ला जो भारतीय ग्राहक चळवळीचा सिद्धांत, रचना, कार्यपद्धती मांडली, उत्पादनात वाढ, वितरणात समानता, उपभोगावर संयम हा विचार जो मांडला तो जागतिक स्तरावरती संयुक्त राष्ट्र महासंघाने स्वीकारला आणि आदरणीय नानांना त्या संदर्भातला ग्राहक पंचायतला पत्र दिलं का हा जो विचार आहे उपभोक्ता आणि उपभोगावर संयम सांगणारा विचार आहे तो स्वीकारला. म्हणून ग्राहक पंचायत जरी पुण्यामध्ये 1974ला सुरू जरी झाली असली, जगामध्ये संयुक्त राष्ट्र महासंघाने देखील त्याची नोंद घेतलेली आहे. अशा पद्धतीचं अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचं काम आपण सगळे मिळून आपण करणार आहोत. हे घरचं खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजण्याचं काम आहे. सगळ्यात शेवटचे दोन मुद्दे सांगतो. ग्राहक पंचायतीचा कार्यकर्ता कुठल्याही राजकीय पक्षाची निवडणूक लढवत नाही. ग्राहक पंचायतीच्या कार्याला कुठल्याही राजकीय पार्टीशी संबंध नाही. दुसरा विषय, अखिल भारतीय ग्राहक पंचायत आजही या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहोत. अखिल भारतीय ग्राहक पंचायत 51 वर्षात सरकारचा एक छदाम देखील अनुदान घेतलेला नाही. अनेकांना प्रश्न पडतो, हे काम कसं करतात? नाना नेहमी सांगतात, गंगेची पूजा करायचं असेल तर पाणी घरून येतो का आपण? अध्यक्ष साहेब, जर गंगेची पूजा करायचं तर गंगेचं पाणी घेऊन त्याच ठिकाणी स्वाहा करायचा. अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी कार्यक्रम करायचा त्याच्यातल्याच लोकांमधून ते निधी जमा करायचा आणि तिथेच ते स्वाहा करायचा. अशा पद्धतीनं घरचं खाऊन लष्करा भाकऱ्या भाजण्याचं काम अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचा कार्यकर्ता आहे. आणि लष्कराच्या भाकऱ्या भाजणारे सवंगडे छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाले म्हणून ते स्वराज्य उभं करू शकले. आणि म्हणून अखिल भारतीय ग्राहक पंचायतला असे घरचं खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजणारे जर सैनिक जर मिळाले तर मला पूर्ण खात्री आहे त्या काळामध्ये पारतंत्र्यामध्ये म्हणजे कायदेभंगाची चळवळ करावी लागली. आता आपल्याला सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू करायची, परंतु मला पूर्ण खात्री आहे का हा जो आपला ग्राहक सैनिक आहे निश्चित शोषणमुक्त भारत उभा करण्यासाठी खटपट करीन. एवढे या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.